नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी अनुराग आणि तुम्ही बघत आहात उद्योग मराठी यूट्यूब चॅनल. मित्रांनो, जर तुम्ही C S C V L E आहात, जर तुमच्याकडेही कॉमन सर्व्हिस सेंटर असेल तर तुमची इन्कम कशी वाढवायची हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिले जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल उद्योग मराठी, तर या चॅनलला सबस्क्राईब करून जो बेल आयकन आहे त्याच्यावर पण क्लिक करून घ्या. तुम्हाला ह्या चॅनलवर असेच महत्त्वाचे सगळे व्हिडिओज हे मिळत राहतील. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकतात एच डी एफ सी बँकेतर्फे तुम्हाला एक फिक्स पगार देण्यात येणार आहे. म्हणजे एच डी एफ सी बँके जर तुमच्याकडे बी सी पॉईंट असेल, जर तुम्ही एच डी एफ सी बँकेचे बिझनेस करस्पॉन्डंट असाल तर तुम्हाला महिन्याला दोन हजार रुपये किंवा एक हजार रुपये हे फिक्स पगार देण्यात येणार आहे. तर हा कसा देण्यात येईल याची सगळी माहिती तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले तुम्ही इथे बघू शकतात just launch fix pay for B C agent, म्हणजे जे बिझनेस करस्पॉन्डंट आहेत ज्यांच्याकडे सी एस सी मार्फत एच डी एफ सीचं बी सी पॉईंट आहे त्यांनाच हा पगार देण्यात येणार आहे. तर याच्यासाठी क्रायटेरिया काय आहे ते पण तुम्हाला सांगून देतो. याच्यात दोन टाईप असतात मित्रांनो, एक U R C B C agents. आता याच्यामध्ये क्रायटेरिया असा आहे की तुमचे चार तास पाच दिवसासाठी एका हप्त्यामध्ये अटेंडन्स पाहिजे, म्हणजे एका हप्त्यामध्ये तुम्ही पाच दिवस काम केलं पाहिजे आणि दिवसाला चार तास तरी तुम्ही ॲक्टिव्ह पाहिजे. दुसरा क्रायटेरिया आहे तुमच्याकडे I I B F certificate पाहिजे. I I B F म्हणजे इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ बँकिंग फायनान्सचं सर्टिफिकेट. आणि तिसरी क्रायटेरिया जो आहे तो आहे पंचवीस फायनान्शियल ट्रान्झॅक्शन. म्हणजे मित्रांनो, दिवसाला तुम्ही एक जरी ट्रान्झॅक्शन केलं तरी महिन्यामध्ये इझिली तुम्ही पंचवीस ट्रान्झॅक्शन पूर्ण करू शकतात आणि पाच दिवस एका हप्त्यामध्ये आपण इझिली पूर्ण करू शकतो, कारण आपण डेली आपलं जे शॉप आहे ते ओपन करतो, फक्त संडे आपली सुट्टी असते, म्हणजे सहा दिवस तर इझिली आपण ओपन करू शकतो. त्याच्यामुळे हा क्रायटेरिया तुम्ही इझिली पास करू शकता. ज्यांचा हे सर्व क्रायटेरिया पूर्ण असेल त्यांना मंथली पेआउट दोन हजार रुपयांचा असेल. आता दुसरं जे आहे ते non U R C B C agent, याच्यामध्ये क्रायटेरिया थोडा वाढून दिलेला आहे. अटेंडन्स तुमची सेम असेल चार तास दिवसाला आणि पाच दिवस तुम्हाला एका वीकमध्ये काम करायचं आहे. दुसरं क्रायटेरिया आहे I I B F तुमच्याकडे सर्टिफिकेट पाहिजे. ट्रान्झॅक्शन्स तुमचे जास्त वाढून दिलेले, शंभर ट्रान्झॅक्शन्स तुम्हाला फायनान्शियल करायचे एका महिन्यामध्ये. आता तुम्हाला काही प्रोडक्ट्स पण यांचे सेल करायचे, दहा conversion across C A S A or assets, म्हणजे काही ज्या गोष्टी असतात त्या तुम्हाला सेल करायच्या आहेत, जसं की क्रेडिट कार्ड झालं, लोन्स झाले अशा पद्धतीचे किंवा अकाउंट ओपनिंग झालं, हे सगळे गोष्टी तुम्हाला कस्टमरला सेल करायच्या आहेत. त्यावेळेस तुम्हाला एक हजार रुपयाचं जे बेनिफिट आहे ते मिळणार आहे.
तर याच्यात काही नोट्स दिलेले आहेत, ते पण बघून घ्या. Pay out to agent will be made as per correspondent B C arrangement. Fix pay applicable April first twenty twenty four. म्हणजे हे जे पे आउट आहे हे तुम्हाला एक एप्रिलच्या नंतर तुम्हाला लागू होईल. आता खाली काही याच्या नोट्स पण दिलेल्या आहे, त्या पण तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.